हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि दररोज एक्सरसाइज सुद्धा करत असाल. तर मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, आज आपण ना खाली मॅटवरती बसून सुरुवातीपासूनच्या अगदी शेवटपर्यंतच्या एक्सरसाइज पाहणार आहोत. त्या एक्सरसाइजमुळे ना तुम्ही तुमच्या शरीरावरील पूर्ण चरबी कमी करू शकता, तुमचं वजन कमी करू शकता. वजन कमी होत नाहीये, खूप कंटाळा येतो, आळस येतो, तुम्हाला जास्त उड्या मारायच्या नाहीये, तर त्यासाठी ना खाली एका खाली लादीवरती मॅटवरती बसा. जर मॅट नसेल तर चादर घालून बसू शकता. काही लोकांचे गुडघे खूप दुखतात, कंबर, त्याच्यामुळे ते लोक खाली बसू शकत नाही, ते बेडवरती बसा आणि ह्या बेडवरती बसून सुद्धा तुम्ही ह्या एक्सरसाइज आरामशीर करू शकता. नवीनच असाल तर फक्त दहा दहाचं काउंटिंग ठेवा आणि तीन सेट मारा. तीन सेट मारायचे नसतील तर दहा दहाचं काउंटिंग ठेवून दोन सेट मारा किंवा पंधरा पंधराचं काउंटिंग ठेवा. अगदीच तुम्हाला दोन सेट सुद्धा मारायचे नाहीये, जास्त वेळ नाहीये, तर काय करा, तर तीस तीस वेळा काउंट करा आणि प्रत्येक एक्सरसाइजचा एक एक सेट मारा. असं जरी तुम्ही केलं ना तरीही चालेल. फक्त दररोज करा, स्वतःसाठी थोडा वेळ काढा आणि दररोज करा. बघा तुम्ही तुमचं हे वजन आरामशीर कमी करणार आहात. फक्त बॉडीला वेळ द्या, लगेच तुमचं वजन कमी होणार नाही, तुमचं फॅट कमी होणार नाही. पूर्ण कंटिन्यू पंधरा दिवस तरी एक्सरसाइज करून बघा, नक्की तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये रिझल्ट दिसेल. आपण खाली एका जागेवरती बसूनच वॉर्मअप करून घेणार आहोत. आपल्याला सरळ बसायचंय, मांडी घालायची आहे. ज्या लोकांना मांडी घालता येत नाही त्यांनी थोडेसे पाय ओपन करून केलं तरीही चालेल. आणि इथे आपल्याला श्वास घ्यायचा आहे आणि श्वास घेत तुमची मान वरती, पूर्ण मानेला इथे स्ट्रेच आला पाहिजे. वरती बघायचंय, पुन्हा हळूहळू तो श्वास सोडत खाली यायचंय. आपली चीन आपल्याला इथे गळ्याला टच करायची. पुन्हा श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली, पुन्हा श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली. असं तुम्हाला कंटिन्यू दहा वेळा करायचं आहे. फाय सिक्स, सुरुवातीला स्लो करा, घाई करू नका. Eight, nine, ten and relax. आता तुम्हाला काय करायचं आहे, इथे नेक रोटेशन करायचं आहे. इथे सुद्धा तुम्हाला श्वासावरती लक्ष ठेवा. श्वास तुम्हाला घ्यायचा आहे आणि श्वास सोडायचा आहे. या सगळ्या गोष्टींकडे लक्ष ठेवा. या गोष्टी करणे सुद्धा खूप गरजेचं आहे. इथे आपण श्वास घ्यायचा आहे आणि इथे श्वास घेत पूर्ण श्वास सोडत आपल्याला खाली यायचंय. असं आपल्याला पूर्ण एक सर्कल करायचंय. One, two, three, four, five. आता आपण रिव्हर्स करणार आहोत. फाय, इथे पण श्वास घ्यायचा आहे फ्रेंड, श्वास सोडत खाली यायचं. फोर, सुरुवातीला स्लो करा, इथे मला सवय आहे त्यामुळे मी आता इथे फास्ट करते. Three, two, one and relax. काय करा, जर सुरुवातीला वाटत असेल चक्कर येते, एक रोटेशन करताना असं वाटतं की थोडंसं चक्कर आल्यासारखं, त्यावेळेला काय करा, नजर पूर्ण समोर ठेवायची आहे. नजर आपल्याला आपली हटवायचीच नाहीये, पूर्ण समोर ठेवा आणि आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. तुम्हाला चक्कर आल्यासारखी वाटणार नाही. त्यानंतर इथे आपण शोल्डर रोटेशन करणार आहोत. दोन्ही हात इथे शोल्डरवरती ठेवायचे, हात आपल्याला जवळ घेऊन यायचे. इथे श्वास घेतला, श्वास सोडत हात खाली. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. आता reverse. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. नंतर इथे आपल्याला आपले दोन्ही हात समोर ठेवायचे आहेत, आपली बोटं क्लोज करायचे आहेत आणि आपल्याला क्लॉकवाईज सर्कल करायचं आहे. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. आता reverse. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. Friends, सुरुवात फ्रेंड्स सुरुवातीलाच काउंटिंग कमी ठेवा, नाहीतर बॉडी जास्त दुखू शकते. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट पाहणार आहोत. आपल्याला काय करायचंय, दोन्ही हात आपल्याला असे जॉईन करायचे आहेत. आपल्या उजव्या हाताने आपला डाव्या हाताचा कोपरा आपल्याला पकडायचा आहे. असं दोन्ही हाताने आपल्याला सेम पकडून घ्यायचं. इथे श्वास घेतला, श्वास घेत हात वरती. Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. असं तुम्हाला वीस वेळा करायचं आहे. मी इथे तुम्हाला दहा दहाचं काउंटिंग दाखवते, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो आणि तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित नीट पाहत नाही. आणि व्हिडिओ व्यवस्थित पहा, व्हिडिओ स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला ह्या सगळ्या एक्सरसाइज आहेत ना त्या समज समजतील व्यवस्थित. त्याचं काउंटिंग, कधी श्वास घ्यायचा आहे कधी सोडायचा आहे हे तुम्हाला समजणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण पहा. व्हिडिओ बघत बघत एक्सरसाइज केली तरीही चालेल. तर इथे आपण आता नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. इथे आपल्याला काय करायचं आहे, आपल्या दोन्ही मांड्या थोड्याशा लूज ठेवायच्या आहेत. इथे उजवा हात आपल्याला समोर ठेवायचा आहे, डावा हात पाठीमागे आणि पाठीमागे आपल्याला कमरेला ट्विस्ट करायचं आहे. One, two three four five six seven eight nine ten and relax. त्यानंतर इथे दोन्ही पाय ओपन करायचे आहेत. ह्या सगळ्या ज्या आपण आपल्याला सुरुवातीला वॉर्मअप करून घ्यायचं आहे, त्यानंतरच एक्सरसाइज कंटिन्यू करायची. दोन्ही पाय ओपन केले, इथे आपण टो टच करणार आहोत. दोन्ही हात आपल्याला सरळ ठेवायचे. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one and relax. आता आपण एक्सरसाइज कंटिन्यू करणार आहोत. तर आपण सुरुवातीला पहिली एक्सरसाइज पाहूया काय आहे ती. हे सगळे वॉर्मअप तुम्हाला सुरुवातीला करून घ्यायचे आहे. आपल्याला आपले दोन्ही पाय सरळ सरळ ठेवायचे आहेत आणि आपला डावा पाय आपल्याला फोल्ड करून ठेवायचा आहे आणि आपला उजवा पाय सरळ ठेवायचा आहे. आपल्याला श्वास घ्यायचा आहे. श्वास घेत हात वरती, श्वास सोडत खाली. One two three four five six. Friend श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत खाली जायचंय, पुन्हा वरती येताना श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत खाली. असं तुम्हाला पूर्ण ह्याचा वीस वेळा काउंट करायचा आहे आणि ह्या एक्सरसाइजचे तुम्हाला तीन सेट मारायचे आहेत. असं तुम्हाला एका साईडला वीस वेळा काउंट करून घ्यायचंय. त्यानंतर इथे अपोजिट साईडला सुद्धा सेम आपला श्वास घेतला, श्वास घेत हात वरती. One two three four five six seven eight. जर सुरुवातीला जास्त खाली जाता येत नसेल तर जेवढं इथपर्यंत गेलात तरीही चालेल, पुन्हा पाठी यायचंय, पुन्हा आपल्याला खाली जायचंय, असं केलं तरीही चालेल. प्रॅक्टिस नंतर तुम्हाला जमणार आहे. या एक्सरसाइजची तुम्हाला तीन सेट मारलात की त्यानंतर नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही पाय सरळ ठेवायचे आहेत. इथे दोन्ही हात वरती, इथे श्वास घेतला, श्वास सोडत पायांच्या बोटाला हात टच करायचे, पुन्हा वरती. Two three four five six seven. इथे सुद्धा फ्रेंड श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडून द्यायचा आहे. असं कंटिन्यू करायचं आहे. असं तुम्हाला पूर्ण ट्वेंटी काउंट करून त्याचा एक सेट मारायचा आहे. त्यानंतर पुन्हा बॉडी थोडी रिलॅक्स करा आणि त्यानंतर दुसरा सेट, पुन्हा टेन सेकंड रिलॅक्स, त्यानंतर तिसरा सेट, असे तीन सेट मारून घ्यायचे. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला आपले दोन्ही पाय बटरफ्लाय ह्या पोझिशनमध्ये आणायचे आहे. दोन्ही हात आपले पायांच्या खाली ठेवायचे, दोन्ही पाय जवळ घेऊन या, दोन्ही पाय चांगले अपडाऊन करायचे आहेत.
असं तुम्हाला पन्नास वेळा किंवा शंभर वेळा करायचं आहे. काउंट करा किंवा टायमिंग लावा मोबाईलचा. आणि त्यानंतर इथे सरळ बसायचं आहे, पाठ एकदम सरळ ठेवायची आहे आणि इथे श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत खाली. वन, पुन्हा वरती, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten and relax. पूर्ण वीस वेळा काउंट करायचा आहे. आता वीस वेळा करून झाल्यावर असे तीन सेट मारा. बघा तुमचा पोटावरचा जो फॅट आहे ना तो नक्की कमी होणार आहे. त्यानंतर इथे नेक्स्ट आपल्याला वज्रासनमध्ये बसायचं आहे. दोन्ही पाय, आता काही लोकांचे गुडघे दुखत असतील तर खाली चादर ठेवा आणि तुम्ही करू शकता. अगदी जास्त दुखतायत तर ही एक्सरसाइज तुम्ही स्किप करा, नाहीतर तुम्ही जर तुम्हाला काही त्रास नसेल तर तुम्ही ही एक्सरसाइज नक्की करा, कारण यामुळे ना तुमच्या पोटावरचा फॅट कमी व्हायला खरंच खूप मदत होते. तर तुम्हाला इथे काय करायचंय, दोन्ही हात कमरेवरती ठेवायचे, इथे श्वास घ्यायचा, श्वास सोडत खाली, पुन्हा पाठी यायचंय. असं तुम्हाला कंटिन्यू ट्वेंटी वेळा करायचं आहे. Three, four, five, six, seven, eight, nine, ten. मला पूर्ण वीस वेळा काउंट करून याचे तीन सेट मारायचे आहे. त्यानंतर आपण इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. सेम आपल्याला ह्याच पोझिशनमध्ये बसायचं आहे. पाठीमागून पाय आपल्याला जॉईंट असणार आहे. जर जास्त वाटत असेल थोडासा गॅप ठेवला तरीही चालेल. इथे काय करायचं आपल्याला, इथे आपल्याला थोडंसं उठायचं आहे. दोन्ही हात आपल्याला समोर आणि हात आपले पाठीमागे स्ट्रेच करायचे. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. असं तुम्हाला कंटिन्यू फ्रेंड्स वीस वेळा करायचं आहे. जर जास्त थकल्यासारखं वाटत असेल तर काय करा, ज्यावेळेला तुम्ही श्वास घेणार त्यावेळेला श्वास तुम्हाला तोंडावाटे असा बाहेर सोडत राहायचा आहे. त्यामुळे तुम्हाला थोडं जास्त दम लागल्यासारखं वाटणार नाही. ह्याचे सुद्धा तुम्हाला तीन सेट मारायचे आहे. तर इथे नेक्स्ट दोन्ही पाय ओपन करायचे. आपल्या डाव्या हाताने आपल्याला आपल्या उजव्या कमरे साईडला आपल्याला पकडायचं आहे आणि हात उजवा हात श्वास घेतला वरती. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. जर सुरुवातीला होत नसेल एवढं झालं तरीही चालेल, असं केलं तरीही चालेल. फक्त प्रयत्न करा, नक्की जमणार आहे. या एक्सरसाइजचे सुद्धा तुम्हाला तीन सेट मारायचे आहे.
and relax. यामुळे तुमच्या पूर्ण फ्रेंड्स पाठीवरचा, पूर्ण कमरेवरचा, हातावरचा जो काही फॅट आहे ना तो नक्की कमी होणार आहे. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला दोन्ही हात इंटरलॉक करायचे आहेत आणि ते चक्की चलाव आसन ही ही एक्सरसाइज आहे ना ती तुमच्या पोटावरचा, कमरेवरचा फॅट कमी करायला खूप छान एक्सरसाइज आहे. दोन्ही हात आपल्याला इंटरलॉक केले, श्वास घेतला, श्वास सोडत खाली. One two three four five six seven eight nine ten. आता reverse. Ten nine eight seven six five four three two one and relax. आता आपण नेक्स्ट काय करणार आहोत, आपल्याला फक्त स्ट्रेचिंग करायचे आहे. दोन्ही हाताने आपल्याला अंगठ्याला पकडायचं आहे आणि आपली मान हळूहळू खाली घेऊन जायची. जेवढे होते सुरुवातीला एवढी झाली तरीही चालेल, एवढी झाली तरीही चालेल. आणि तुम्हाला इथे होल्ड राहायचंय, तुम्हाला पूर्ण इथे ट्वेंटी वेळा काउंट करायचं आहे आणि इथे होल्ड राहायचंय, किंवा तुम्ही जेवढा वेळ राहू शकता तेवढा वेळ तुम्हाला राहायचंय. थोडंसं तुमच्या इथे मांड्या दुखणार आहेत सुरुवातीला, पण नेहमी प्रॅक्टिस करा, यामुळे तुमची बॉडी चांगली फ्लेक्सिबल होणार आहे. तुमची जास्त ओपन होत नसतील तर हळूहळू ते सुद्धा ओपन होणार आहेत. नक्की करा. हा भाग पूर्ण स्ट्रेच होतो, इथे ताण येतो आणि त्यामुळे इथला जो काही फॅट आहे ना, मांड्या खूप जास्त जाड्या झालेल्या आहेत त्या सुद्धा कमी होणार आहेत. तर त्यानंतर इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. इथे आपण काय करणार आहोत, आपले दोन्ही पाय आपल्याला जसं आपण बटरफ्लाय ह्या पोझिशनमध्ये जॉईंट करतो तसे आपल्याला जॉईंट करायचे आहे. आणि हात आपल्याला इथे इंटरलॉक करायचे, हात वरती ठेवायचे आणि इथे श्वास घेत आपल्याला वरती उठायचे. श्वास घेतला, तोंडावाटे श्वास सोडून द्यायचे. One two three four five six seven eight nine ten. असं तुम्हाला फ्रेंड्स दहा दहाचे असे तुम्हाला चार सेट मारायचे आहेत. खूप छान एक्सरसाइज आहे. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. त्यानंतर इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. पोटावरती झोपायचं आहे आणि आपल्या दोन्ही पायांमध्ये आपल्याला थोडंसं गॅप ठेवायचा आहे. पाय फोल्ड करायचा आहे आणि आपल्याला आपल्या हाताने आपल्या आपल्या इथे बोटांच्या इथे पकडायचं आहे. व्यवस्थित पाय पकडायचे आहे, डोकं खाली ठेवायचं आणि इथे श्वास घ्यायचा आहे आणि तुम्हाला शक्य आहे ना तेवढं वरती उठायचं आहे. And hold. One two three four five six seven eight nine ten and slowly relax.
असं तुम्हाला फ्रेंड्स पूर्ण दोन किंवा तीन वेळा करा. सुरुवातीला हळूहळू तुम्हाला काउंटिंग वाढवायचं आहे. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट आपल्याला इथे भुजंगासन करायचं आहे. दोन्ही हात आपल्याला आपल्या चेस्टच्या बाजूला ठेवायचे, दोन्ही पाय इथे एकत्र जॉईन आणि इथे श्वास घ्यायचा आणि श्वास घेत हळूहळू वरती उठायचंय. जेवढं शक्य आहे ना तेवढं वरती उठण्याचा प्रयत्न करा आणि इथे होल्ड राहायचंय. ज्या लोकांना कंबर पाठदुखी असेल त्यांनी काय करा, समोर बघायचं आहे आणि इथे होल्ड राहणार आहोत. One two three four five six seven eight nine ten and slowly relax. असं तुम्हाला चार किंवा पाच वेळा करायचं आहे फ्रेंड्स. सुरुवातीला होल्ड राहा, कमी राहिला तरीही चालेल. त्यानंतर इथे बॉडी पूर्ण रिलॅक्स करायची. तुम्हाला इथे पूर्ण एक मिनिट डोळे बंद करून शवासनमध्ये झोपायचं आहे. झोपायचं म्हणजे पूर्ण बॉडी एकदम लूज सोडा आणि तुम्हाला एकदम रिलॅक्स राहायचंय. डोळे बंद करायचे, तुमचं पूर्ण लक्ष तुमच्या श्वासावरती ठेवायचं आहे. तुम्ही पाठीवरती झोपून सुद्धा करू शकता. आणि त्यानंतर रिलॅक्स व्हायचंय. सगळ्या एक्सरसाइज झाल्या ना फ्रेंड्स की तुम्हाला काय करायचंय, पाच मिनिटं इथे तुम्हाला मेडिटेशन करायचं आहे. थोडा वेळ प्राणायाम करा, त्यानंतर मेडिटेशन करा. मोबाईलवरती ओम चॅन्टिंग लावा आणि शांत बसा. पूर्ण लक्ष श्वासावरती ठेवा. स्वतःला फील करण्याचा प्रयत्न करा. शांत ठिकाणी बसा. बघा तुम्हाला खरंच खूप छान वाटेल, दिवस खूप प्रसन्न जाईल. तर इथे मी तुम्हाला आज भ्रामरी प्राणायाम दाखवणार आहे. हा प्राणायाम खरंच महिलांसाठी खूप छान आहे, नक्की करा. तुम्हाला इथे मांडी घालून सरळ बसायचं आहे. तुम्ही इथे पद्मासनमध्ये सुद्धा बसू शकता. जर पाय दुखत असतील, वाटत असेल तर काय करा, नॉर्मल मांडी घाला, व्यवस्थित बसा. कंबर वगैरे एकदम सरळ ठेवायची आहे, बॉडी एकदम रिलॅक्स करायची आहे. आणि इथे तुमचे डोळे बंद करायचे आहेत. पूर्ण लक्ष तुमचं तुम्हाला श्वासाकडे घेऊन यायचं आहे. तुम्ही जो पोटातून श्वास घेताय, तुमच्या नाकाद्वारे श्वास बाहेर सोडताय, याच्याकडेच तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. हळूहळू श्वास बाहेर सोडायचा आहे. असं तुम्हाला चार किंवा पाच वेळा करायचं आहे. आणि त्यानंतर इथे आपण भ्रामरी प्राणायाम करणार आहोत. आपला अंगठा आपल्या कानावरती ठेवायचा आहे, हलकासा प्रेस करायचा आहे आणि आपला आपला स्वतःचा आवाज आपल्याला आला पाहिजे. आणि आपला आपली बोटं आपल्याला आपल्या एक बोट आपल्या ॲब्रोवरती ठेवायचं आहे, एक आपल्या इथे डोळ्यांच्या इथे बरोबर मध्ये ठेवायचं आहे पॉइंटला, एक आपल्या नाकाच्या खाली, एक आपल्या इथे लिप्सच्या खाली ठेवायचं आहे, हात सरळ. आणि इथे श्वास घ्यायचा आहे आणि गळ्यातून आपल्याला श्वास म चा उच्चार असा करायचा आहे. श्वास सोडत आपल्याला आवाज काढायचा आहे.
असं फ्रेंड्स तुम्हाला पूर्ण चार पाच वेळा करायचं आहे. त्यानंतर दोन्ही हात एकमेकांवरती रफ करा. हात चांगले आपल्याला वॉर्म करून घ्यायचे आहेत आणि आपले हात आपल्याला आपल्या डोळ्यांवरती, आपल्या पूर्ण फेसवरती, शरीरावरती टॅप टॅप करून फिरवायचे आहेत आणि हळूहळू डोळे ओपन करायचे आहेत. नक्की करा. आणि फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.